चला तर मंडळी, Suvarna's Kitchenमध्ये आज आपण भरपूर प्रोटीनयुक्त नाश्ता बघणार आहोत, जो हेल्दी पण आहे आणि पौष्टिक पण, लहानांपासून ते मोठ्या मुलांपर्यंत सर्वांनाच आवडणारा. चला तर झटपट रेसिपीला सुरुवात करू. इथे मी 50 ग्रॅम मुगाची डाळ घेतली. मुगाची डाळ स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून पूर्ण डाळ बुडेल इतकं त्यामध्ये पाणी टाकून ती 15 मिनिटं भिजत ठेवायची आहे. त्याचबरोबर 50 ग्रॅम इथे मी सोयाबीन चंक्स घेतले, तर तेही आपल्याला गरम पाण्यामध्ये 15 मिनिटं भिजवायचे आहे. सोयाबीन वडी आणि मुगाची डाळ भिजायला जास्त वेळ लागत नाही. मुगाची डाळ लवकर भिजावी यासाठी थोडंसं कोमट पाणी केलं तरीही चालेल. डाळ पण मस्त भिजलेली आहे. आता भिजवलेली मुगाची डाळ आणि सोयाबीन वडी आपल्याला मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घ्यायची आहे. आपल्याला ही ग्राइंड करून घ्यायची आहे. वाटत असताना यामध्ये आपल्याला 4-5 हिरव्या मिरच्या, 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आल्याचा तुकडा टाकायचा, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा धने आणि पाव चमचा ओवा टाकायचा. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा चवीनुसार मीठ टाकलं. आता अर्धी वाटी आपल्याला पाणी टाकायचं आहे आणि मिक्सरला हे फिरवून घ्यायचं आहे. खूप जास्त पेस्ट पण करायची नाही, थोडंसं रवाळ असलं तरीही चालेल. तर हे बघा, छान आपलं इथे बॅटर तयार झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये आपण हे सर्व काही काढून घेऊ. थोडंसं मिक्सरचं भांडं धुवून पाणी टाकायचं, खूप जास्त पाणी इथे आपल्याला वापरायचं नाही. पाव चमचा हळद पावडर, थोडीशी बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची आणि पूर्ण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं. मला हळद थोडीशी कमी वाटते, त्यामुळे मी पुन्हा थोडीशी पाव चमचा हळद पावडर टाकली. पुन्हा आपल्याला हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण हळद एकत्र झाली पाहिजे मिश्रणामध्ये. आता आपल्याला यामध्ये 1 चमचा घट्टसर दही टाकायचं आहे. दही जर पातळ असेल तुमचं तर इथे पाणी थोडंसं कमी वापरा. दही मिश्रणामध्ये पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे. दह्यामुळे या रेसिपीची टेस्ट अजून पण छान होते. आणि यामध्ये 1-1.5 चमचा मी रवा पण टाकलाय. जाड रवा, कोणताही रवा तुम्ही इथे वापरू शकता, त्यामुळे ही रेसिपी अजून क्रिस्पी होईल. तर अशा प्रकारे छान हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता ही रेसिपी करण्यासाठी आपल्याला छोटीशी कढई लागेल, तर इथे मी लोखंडी कढई ठेवली. तुमच्याकडे नसेल कढई छोटी तर तुम्ही फोडणी पात्र असतं ना ते ठेवा. त्यामध्ये तेल किंवा तूप टाकायचे, थोडंसं टाकायचं, खूप जास्त टाकायचं नाही. संपूर्ण कढईला तेल तूप लावून घ्यायचं. आता यामध्ये थोडेसे तीळ टाकले मी, पांढरे तीळ. आणि त्यानंतर आता आपल्याला तयार केलेलं बॅटर पळीने किंवा चमच्याने टाकायचं आहे. अशा प्रकारे थोडंसं टाकायचं आहे, तर पसरवून घेतलेलं आहे मी थोडंसं. त्यानंतर यावरती झाकण ठेवायचं. यावेळेला गॅसची आच मंद करायची, खूप जास्त हाय फ्लेमवरती आपल्याला याला वाफवायचं नाही आहे. 2-3 मिनिटांनंतर यावरचं झाकण काढून बघायचं. आता आपल्याला चमच्याने ना कडा सोडून घ्यायचा आहे, तर पदार्थ खाली चिटकलेला नाही आहे, व्यवस्थित तो निघतोय. वरती पण थोडेसे मी तीळ यावरती टाकलेले आहे. आता आपल्याला आहे ना चमच्याने उलटणीने हे असं पलटी करून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता खालून छान असा मस्त गोल्डन ब्राऊन रंग आलेला आहे त्याला.
दोन्ही बाजूने आपल्याला हा पदार्थ आहे ना छान शेकून घ्यायचा आहे. पण शेकवत असताना गॅसची फ्लेम मंद किंवा मिडियमच ठेवा, खूप हाय फ्लेमवरती शेकू नका, नाहीतर पदार्थ आतून कच्चाच राहील. तर हे बघा, छान दोन्ही बाजूने शेकून घेतल्यानंतर त्याला रंगही भारी आलेला आहे. आता आपला हा पदार्थ आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ. इथं आपला हाय प्रोटीन नाश्ता तयार झालेला आहे. मुलांच्या शाळेच्या डब्यासाठी किंवा रोजच्या नाश्त्यासाठी तुम्ही करू शकता. तर हा पदार्थ तुम्ही सॉससोबत, चटणीसोबत किंवा नुसताही खाऊ शकता. लहान मुले जर भाज्या खायचा कंटाळा करत असतील तर यामध्ये तुम्ही मेथी, पालक किंवा बीट, गाजर, काकडी असं पण कापून किंवा बारीक चिरून टाकू शकता. त्याने अजून पण हे टेस्टी होतील. तर एक मी तुम्हाला तोडून दाखवते. हाय प्रोटीन असा आपला हा सोयाबीन मुगाचा नाश्ता तयार झालेला आहे. आजची रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा. अशाच नवनवीन आणि पारंपरिक रेसिपीसोबत पुन्हा भेटू. तोपर्यंत सर्वांना बाय बाय.